बोला आता काय बोलायचंय.
काय नाही बोलायचं.
बोल की.
मला फोन करायचंय.
कोणाला?
मम्मीला.
कशाला आता? त्या दिवशी तर केलं ना.
बाबा थोडी ना दिसला त्यात.
तू फोन करून थोडी बाबा दिसणार आहे, त्यांनी दाखवला पाहिजे ना बाबा. हां जिदे रिमोट ठेव. अरे काय पसारा, कपडे, हातरुण. हो.
पप्पा.
हां.
पप्पा.
काय?
पिली घातलं दूध मध्ये तुई.
ठेव, ती बी ठेव तिथंच.
ही बी तुई. तुझं निमत तरी ही तुई. तुझ्या मनात तुई.
ऐ.
बाजी बिजी.
नाही माझा मूड.
तुला काय उड्या मार म्हटलोय का? मूड नाही. हां.
काय म्हणतो असं कुठं तरी.
काय काय म्हटले? फुगीर.
फुगल्या.
फुगीर आहे, फुगीर.
फुगल्या.
फुगल्या नाही, फुगीर.
फुगल्या.
खाऊ नका बा, फटकात देईल.
तुझं आहे का?
हं.
या. तुला लागते. पप्पा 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 पप्पा.
आज आज तुला भगार दिसते.
का?
काय माहिती, खडूस खडूस दिसते आज, खडूस असल्यावाने.
काय येतं?
गेलं.
ही पप्पा, ही बी.
ठेव, फुटल तिकडं.
नाही जाऊ. मम्मी फोन चालू करलं नाही, बंद करलं नाही ना.
नको का? करू का बंद व्हिडिओ?
हा पप्पा, फोन बंद.
अय बायको, मला बी कंटाळा आलाय.
हा.
नको, काय नको बोलू. असलं तोंड घेऊन बोलल्यावर कोण बघायला आलेले बी जातील माघारी निघून.
जाऊ दे, असं तर कुठं बघतात?
बघतील, एक ना एक दिवस बघतील.
हं.
हे पापाची निमित्त आहे बाबा. बाबा पहिले तुझं निमित्त तुई बाबा पहिले चांगले तांदूळ बाजत ना.
मला जेवली ती सवासणी जेवण आली तर.
तुम्ही व्हिडिओ बघत नाही मित्रांनो, म्हणून नाराज आहे. मूड नाही तिचा बोलायचा आहे ना.
मम्मी तर नमस्कार, काय चाललंय तुमचं?
हो हो.
माहीत होतं माणसांना ते माना नाही माणसाला
बघा.
माझा फुगण्याने काय होणार?
तुझ्या मारायचं नाही तुकल्याला
फुगली नाही, नाराज आहे, नाराज आहे की नाही?
तुमच्या पकडाला माणसं नाही.
गेली. चल जाऊ दे, बंद करतो. बाय बाय कर. हा बाय बी नाही करणार. चला जाऊ दे मित्रांनो, मीच करतो बाय बाय. आज थोडा बी मूड नाही ह्या बाईचा. हट.